<laughs> हाय करे. हा हिरवा वाटा. ओ नमस्कार, मी adivasi vlogger Santosh Gire. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळचे साडेसात वाजलेत. तर सकाळी सकाळी आज आपण व्हिडिओ शूट करतोय, कारण तर असं म्हणता येईल की नशिबाने जी भाजी रानभाजी मिळते ना तिचा व्हिडिओ आहे. सो आज आपण बघतोय आळंबीच्या रा रानभाजीचा व्हिडिओ आणि मस्तपैकी रेसिपी पण बघणार आहे. आज दोन प्रकारची रेसिपी बघू आपण, जर जास्त भेटले तर.
भाजी चालून
एक दोन तीन चार पाच सहा. तो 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 जय गेला तोडवल त्यांना.
बघ एवढी लांब निघते,
बघू यामी दाखव. ती ती बा ती बारीक भेट आहे पाहिजे ना इकडे. छत्री कोण कोणा तोडली?
बारीक आहे बेट.
पोरान तोडून टाकले. एकच नंबर.
तुडवून टाकू जलनी नको.
तिकडे चालू थांब ना, इकडे
थोडे थोडे खाणे किती आता
आणि
नानी लय नाही खणता येत. हे बघ लांब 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 ठेवा मस्त.
जय तोडली तर रट्टा हा तुला.
तोडू नका ना.
ती बघ तोडली तोडली तू.
देख पुरे लांब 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 निघते ना.
हा खुडू नको. ए मॅडम, ए मॅडम रस्त्यावर नका उभे राहिले. इकडे ना खालतन इकडे ना इकडे खाल्लं येराय ना.
त्याच बाई यार तू बा
हा एकच साईड धरून चालले.
हा एकच साईड धर.
हा हा बरेच भेटली हो.
थांब थांब, पूर्ण गवतात आहे,
कसं आहे हो
बरीच आहे ना.
नको ना तुम्ही गवतात काही गव्हाचं म्हणजे मग काढे आणले ते
जय. हे का
इकडं आहे कवडी म्हातारी रात या ना
दुसरा काही का नाही आणला? एखादी खतोडी करून आण ना.
या ना किती भारी आहे. इकडे या ना, इकडे या.
हे बघ इकडे एक आहे, इकडे दोन आहेत, अजून एट एक आहे, हे एट दोन आहेत.
तुमचा कटोरा बारीक पडायचा आहे,
आ काय आहे?
कटोरा बारीक होईल. भांडा आणलाय ना तर बारीक होईल.
हा हा बारीक पडल.
इकडे एक आहे
हा आळशी जा ना काय तर घेऊन ये. आईला जोडी खाणं आयला
खतोडी आणू का ती कडेला आहे ती
हा आण ना.
आकडा घेऊन ये नाही तर
आकड्यांना दिसू ना.
तुला काय आलं?
<laughs> बघू
त्या नाही बा मस्त कंता आता काय
तर आकडा राहतो ना, त्याचे कोथे घेऊन आले.
या मी का पळते
हे बघा, हा धर दाखव इकडं, जेला बघायचं आहे. थांब धर, हे बघ, खराब नको करू हा.
याने पडशील
संगीता
तुला काढायचं आहे
जाको आणाय काय तर भांडा
हो तो. एक काम कर, तो घेऊन जा घरी हा का, आणि दुसरी दुसरी टोकरी घेऊन ये. हे बघ ना, आईला अजून भेटले हे ना जास्त, आईला जास्त खणले.
टोपशी बिपशी घेऊन ये. दरी
ए तिकडे एका थोडी घे पटकन पटकन खण आता, परत टाइम झाला. एडी एका आहे सतरा आणि एका दिवसात खराब होते ना.
लगेच आज निघले ते आज लगेच खराब होईल.
हा हम्म नीट मुळा मुळापासून घ्यायची. त्याला कंदबिंद नाही राहत ना का, खणून गेला तर बुडून जायला असा, त्या अशी निघत कसं काय निघत असेल
नाही नाही काय माहित निघते कशी माहित नाही, पण निघत एवढं मला नाही सांगते.
त्याचं मग काय कारण असेल ना. या ऐ या बघ, आऊच कडे टोचले.
वरती खांदे इकडे खाली नाही
तुम्ही वरकाल येत.
एवढा अजून दोन हात या, एक खराब झाली ओलीशी. एक भांडा भरला, आता दुसऱ्या भांड्यात ती वरची घे तेवढी.
माझ्या इथे राहिले
या आईनं खणले एवढी, संगीताने एकच खणला आतापर्यंत.
माझी
आईची ते बरं आहे मा मग काय
आणि कोणा खणले? तुला खणले? हां, माय मिस्टेक.
लोकांना रानात भेटत नाही.
करटुलाच भाजी जाय पाहिजे होय.
चल
यंदा करटुला नाही, मासं नाही, काय नाही काय नाही.
खाव भाजी
बसला भाजी
आता बांधाव कायची भाजी असं सांगा बरं, ओळखा बरं.
आवडे सकाळ सकाळ कुरडूची भाजी काल
कोण आणि सकाळी सकाळी कुरडी भाजी अव आळींब उपटून नाही ना, अर्ध वटच येते.
नाही ना,
हा ती बारीक
कली तेवढी नाही ना, बारीकल्या मठाले नाही येत उपटून, बुडाला पकी ना.
सगळी तिकडे घेऊन होती
गवतात चलो.
ती ना तिथे मा देखली ती बघली ती आतमध्ये.
हा चला गवतात शिर ना.
भाजी घ्या भाजी भाजी घ्या
नाही
कंची भाजी आहे?
वीस रुपयाला भाज्या घेता का तुम्ही?
कंची कंची भाजीचं नाव काय?
आळमीची भाजी.
बा आणि भाज्या घेता का तुम्ही?
हा किती रुपयाला आहे?
चार रुपयाला
<laughs> एवढी सस्ती, चार रुपयाला.
आणि मग आठ रुपयाला आठ रुपयाला.
हा आठ रुपयाला.
जय जय ही भाजी भेटत नाही, ती ओपायची नाही, ती आपल्याला खायची.
हा आई बघ काय सांगते बघ, महाग आहे महाग. काय ना बाळा?
कशाचे कशाचे आहे कशाचे आहे?
हा काय कसं अडचण आहे आई सांगायचं फक्त.
ए म्हणे कशाची आहे?
आई सांगत आहे बरं.
आता ते कोचाळाचे आहे झाले.
भेटले
ओपाय नाही बघले अजून का भाजी ये ना बघली ना काय जाते ना भाजी घेऊन
कोणी उपीतच नाही.
थोडा नेता का लोक
कशी गेली कशी ओपता
काय नाही
काय माहित.
भाव नाही विचारला नाही. तशी महाग आहे हो, शंभर रुपये पन्नास रुपये अशी रस आहे.
पन्नास रुपयाचे पाच.
कवडाले हे सतरा भेटला कवडाले पन्नास रुपयाचे पाच म्हणजे दहा रुपयाले एक. बरीच महाग आहे. पडलाय
नाही ते माझा हात माकला.
नाही हो, काळे पडले काळे.
नाही ना, खराब झाली.
नाही अजून भाज्या नाही, नको जाऊ तिकडे.
मरून काले चांगला नाही.
चल इकडं, भाज्या नाही अजून, फुला त्याला मगून बासतील.
दर एक भेटलाय.
चल थांब अंजल, तू अंजल चल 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 तिकडं चल चल दे घे घे.
दर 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 दर
हा तर मी दाखव इकडं कसा काय याचं नाव?
मेकू.
मेकू. चला मेकू.
जास्त असले का मेथी
अजून दोन भेटले संगीताला बघा. नाही हम्म चला या मेके एवढी आहे आणि अजून एक कटोरा भरून नाव आहे फुल. आपण घरी आलोय. थोडासा एक दोनच मिनिटाच्या अंतर आपण दोनच मिनिटाच्या अंतर आपला भाजी भेटली ती घरी आलोय घेऊन आणि बऱ्यापैकी भाजी भेटली आहे बघा. पाण्यापासून ठीक आहे, बरीच असेल एवढीच भाजी जर उपाय नेल तर पाचशे रुपये आरामशीर येतील, आरामात पाचशे रुपये येतील.
हा धुवून ठेवतो ना, संध्याकाळी बनवायला लागला आरामात. आम्हाला उपायचीच नाही.
<laughs> आळंबीच्या भाजी बाबतीत नो पैसा, फक्त भाजी. तर रेसिपी करायची आहे पण ती संध्याकाळी करू. आता शेत शेतीचं काम आहे थोडंसं ना, पण आता थोडी साफ करून घ्यायला घेतले. काय साफ करायला घेतलाय?
माती.
फक्त माती ना सिंगल.
हम्म हा सिंगल. आता डबल धुवायला लागेल ते, आता धुवायला लागेल थोड्या टाइम.
नंतर प जे कधी लगेच.
हा
सो संध्याकाळी रेसिपी बघू, तोपर्यंत बघू दिवस दिवसभरात काय दाखवता येते. आणि बघा झोका केला हो भारी हो तुमचा. काय माहित सांगल्या सांग येता का मग.
नाश्ता सांगतात का?
बाय.
बाय काय बाय. <laughs> हाय करे बरं.
कोण नाही गेला
संध्याकाळ झाले ना, संध्याकाळ झाले, रेसिपी बनवायची आहे.
त्या सांगून द्यायला त्याला जेवण घेऊन दीपाच दीपाच
इकडे बघायचा, इकडं इथं इकडे इकडे कॅमेरा बघायचा दीपात का? हां काय कराय काय कराय घेतलाय?
मसाला कराय घेतलाय, कांदा भुजा ठेवला
भुजात बरोबर आहे, जाऊ दे.
तुझ्या त्याला विचारलं बाबा
किती मटाला बारीक
चार बारीकच घेतला.
हा गोड
मटाला कांदा भुजता नाही ना आतून, त्याच्यामुळे बारीक बारीकच घ्यायचं, म्हणजे मग भुजता. फोडून फोडून हे केला, फोडून भुजाय गेला. आणि एक टमाटो ना, एक टमाटो.
आ
इकडं काय सांगत आहे?
गावठी मसाला करायला
<laughs> चहा प्यायला घेतलाय आज कोरा चहा.
नाही दुधाचा.
दुधाचा.
बघ त्यांना दुधाची आम्हाला कोरा, पण जाऊ दे मग मग कोराच पितो.
आता तुम्ही तर सांगतो मला
तू कोराच मागतो त्या गोट्याला ठेव, त्या काढून आणलं.
हम्म
हम्म
संध्याकाळचं किती वाजला आहे? पावणे सहा, पावणे सहा.
हा
आणि आपण सकाळी आणलेली भाजी दिवसभर खराब व्हायला नको, त्याच्यामुळं संगीताने काय केलं ना,
बोंबील ठेवलं तर तिच्यात.
वैसान ना सुक्का मारा टाकला होता या भाजीत.
हम्म सुका मावरा.
धुवून ठेवलं.
ह्या को सारख्या मध्ये मध्ये आता
अरे
डाळ तू पोरा गेल्या बरोबर काय येते.
धुवून ठेवली ती जशी तशी आहे.
हे बघा, ही दुपारची डाळ आहे, तर पिशवीत भरून घरी घेऊन चालले वहिनी. उडदाची डाळ आहे ना, हां, आपली पोरं खा घरी गावठी उडदाची डाळ.
उडदाची.
हो, पण मग आपला टाइम नव्हता ना दुपारी. हे बघा,
दुपारी आता ते धुवून तर ठेवली, पण मग आता सा- बारीक करायची, टाइम लागत
हे असे
नाही ना कवा
ना.
हे असे बारीक करायला घेतले बघ.
खराब ना व्हावा म्हणून.
आणि काय वायसा टाकले तिच्या बघू.
वही सांजरी
हे काय मांग्याला
हे बघ, हां हां
नाही टाकली, तेल कांदा करून गरम करून ठेवली.
बोंबील आहे का काय आहे?
बघा, हे भाजीला ना बुरशी लवकर पडते, तर हा बोंबील आहे, सुक्का बोंबील, तर तो टाकला तर सांगितलं ना भाजीत, आणि सुक्का टाकलेत ना तर त्याच्यामुळे मग खराब नाही होत. आणि इकडं आता आई आईने आता ती भाजी चिराय घेतले बघ, कशी चिरायची आहे शॉर्टकटमध्ये फुला तोडून घेतले आंधी ना, आणि उली उली चिरीत न्यायची बस.
जशी हे काय असं? हा, हे अशी अशी बारीक करायची.
आणि दांडका सोलाय लागता
खायला असं तुकडं करायचं त्याचं,
तुकडाच, आणि धुवून घ्यायला लागल ना हां.
डबल धुवायला लागेल मग.
आणि केमिकल वगैरे काय नाही, गावठी भाजी एकदम.
नाही नाही, तसं काही नाही याचं.
हां,
गावठी भाजीला का केमिकल, ही मातीमुळे धुवायला लागते.
काय काय आहे काय संगे.
खोबरा भुजा घेतला.
आता काय खोबरा, चार कांदा एक टमाटो
हम्म.
बरोबर. या लावण्याचं नेलं ना
आणि खोबरा बजाला बजाला जास्त नको. ओला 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 ओला.
गेला त्याच्यात
कच्चा आहे त्या कुट्टालच.
भाजी भेटायचं नाही, म्हणजे न मिळणारी भाजी आहे, त्याच्यामुळं सगळेजण मेहनत करतात. इकडे आईने साफ करायला घेतले, संगीताने इकडे मसाला करायला घेतलाय, कांदा खोबरा टमाटो, आणि हे मला इकडे लसूण दिलं सोलायला, सो मी लसूण सोलून घेतो.
आता आपण मिक्सर मध्ये घ्या वाटून, मग
पाट्या उरकत नाही लवकर.
पाट्यावर कात नाही ना.
आळशी झाले आळशी. एक वाटण झाले आपला, याच्यात कांदा हे बघ, कांदा टमाटा आणि खोबरा.
कांदा, टमाटो आणि खोबरा,
आणि आता दुसरं वाटण घेतलंय, त्याच्यात काय काय आहे,
अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
कोथिंबीर. दुसरा मसाला वाटाय, लाईट गेली आता पाट्यावर. तर चला झटपट आता आपल्या रेसिपीला सुरुवात. तेल आहे ना, हां तेल काय काय आता याच्यात,
तेल आहे त्या याच्यात लसूण, अद्रक आणि दोन मिरच्या घेतल्या त्या आणि कोथिंबीर, कढीपत्ता.
हां, आणि यावर काय आहे, कढीपत्ता. ओके, सगळ्यात आधी हिरवं वाटण ना, हां हिरवं वाटण.
हा
कधी बघा किती मिनटं
झाला.
झाला. ओके, आता या कांदा ना, कांद्याचा वाटण, कांदा आणि खोबऱ्याचा वाटण हे शिजला.
बुजला वय आता. हा. हम्म.
ओके, दोन ते तीन मिनटं लागले शिजायला. आणि आता काय मसाला, काय काय याच्यात, गरम मसाला, हळद, मिरची, कोंबडा मसाला, कांदा लसूण मसाला, चिकन मसाला ना.
हम्म.
चिकन सारखेच लागते भाजी, त्याच्यामुळे चिकन मसाला पण टाकायला लागतो.
पातळ बाई सांग करा आणि चिकाट करा सांग. हा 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 तुमच्या काय भेटते का नाही आळंबीची भाजी माहेरी?
माझा आजा होता तवा आणायचा, आता नाही.
आणि आता कोणी कवा कवा लास्ट टाइम कवा खालते माहेरात?
बारीक होतो तवा, लगीन झाला तरी नाही भेटले.
माहेरात नाही भेटले. हा, सासरे भेटले.
हम्म.
सासरे दरवर्षी खाते ना.
मग
मस्तपैकी स्मेल सुटलाय, एक नंबर. आणि भारी बघा ते एकदम तेल सोड तेल सोडलाय हा का. आणि अजून काय बाकी आहे का टाकायचा?
थोडंसं आपण मीठ टाकायचं राहिलंय ना,
मग मीठ टाक, मीठ टाक असेल
मीठ टाकू दे ना.
थोडासा मीठ झाला. अरे बस, करत नको करू. बघू चाखून बघू आपण, चव घेऊन बघूया बघा. चव तर एकच नंबर लागत आहे. मीठ थोडासा कमी आहे, बघू थोड्या वेळाने. अरे <laughs> तिखट थोडासा. ओके, तर फायनली आपला मसाला झाला ना, झाला ना, शिजला ना, झाला मसाला शिजला.
मग
आणि आता फायनली शेवटची भाजी. टक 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 टक.
कसा झाला?
हा हा आ किती मिनटं लागेल शिजाय?
जेवढी रापली चांगली तेवढी चांगली.
थोडी जास्त राहील ना, जेवढं चांगलं शिजेल तेवढी चांगलं ना, जास्त वेळ लागेल तेवढा.
मग
आणि रस्सा करायचा थोडासा, थोडासा कालवण करायचं आपल्याला.
थोडासा रस्सा ठेवू ना.
आणि सुकी पण करणार आहे, टेन्शन नाही घ्यायचा. क दोन मिनटं आपण झाकण ठेवलं आहे, जेणेकरून मसाला आहे ना सगळ्या भाजीला मिक्स झाला पाहिजे. नंतर काढू आणि मग पाणी टाकू. गरम पाणी ए किती चाकी चाकी ते किती पण <laughs> थोडासा गरम पाणी केलाय.
हम्म. गरम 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 पाणी केलाय.
हा झाला, दोन मिनटं झालं. चला
मगाची चिवरामभाव सांगत ना, जास्त भाजी ना काय जा जुलाब लागतं.
चला गरम पाणी बघू पंधरा वीस मिनिटांनंतर आता कशी झाली डायरेक्ट तुम्हाला रेसिपी चव घेऊन सांगेन. हा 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 एक नंबर ना दिसत झाले का?
मस्त आलाय.
हा झाले.
हा झालं मग.
तर तिकडं आपले alambi रस्सा तयार झाले, alambi सुक्का. तर त्यासाठी भाजी टमाटर ए तिच्यात नाही टमाटर टाकला ना, कापून नाही टाकला ना.
नाही,
तर टमाटे, कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची प्लस इथे मसाला आहे दोन तीन. कोणता आहे मसाला?
एक चिकन मसाला आणि कांदा अद्रक.
कांदा लसूण मसाला <laughs> कांदा लसूण मसाला आणि एक गरम मसाला.
हा.
आता हे बनवायचं आहे झटपट. आपण एक मिनिटातच आपली रेसिपी खतम करून टाकू, एक दोन मिनिटात. तर सगळ्यात आधी कांदा, हां तेल टाकलाय तर कांदा आधी टाक.
हम्म.
ओ आग लगा देगा, आग लगा देगा. <laughs> एका दिवशी आगच लावणार आहे. कांदा सगळा ते फ्राय करून घ्यायचा, नॉर्मली आपण कसं करतो तसा. मीठ का टाकायचा
कांदा चांगला भुजवतो ना.
असं आहे का? हां, लगे मीठ कांदा टाकला का लगे मीठ टाकायचा. आपला कांदा थोडासा ब्राऊन झालाय, पिवळा पिवळासा. आणि आता टोमॅटो, टमाटे,
रस्त्यात तिथून भेटले.
alambi सुका भाजी देवाची एवढ्या टायमाला बरीच भेटले ना. आणि आता मसाला आपला जेवढा आपण जेवढा घेतलाय ना, चलो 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 पटापट पटापट पटापट. हा, मला मला फोन आलाय, I phone बोलत आहे. आणि आमची रेसिपी तरी आपली उरलेली जेवढी पण भाजी आहे ना ती आता आणि भाजी हा हा एकच नंबर.
नाही का खैरे नांगी बघ, हे भेंडी बाडगी ते बांधाव त्याच्या भाजी बरीच भेटली त्या बांधाची ही मम्मी लय गेली.
हा काय करायचं सांग ना,
ते वाचत राहिलाय त्याचा अजून एक आवाज भरा लावला
झाकण ठेवलाय ना
किती वेळ?
मुठी खणेला
वीस एक मिनिटं, तशीच
हा
आणि यायात
रापल तेवढे चांगले.
आणि मग आधी मध्ये पलटीत राहायचा.
पातळी खाण्यात राहिला
मग त्याचाच पाणी होईल ना.
तर झाकण ठेवलाय, आधी मध्ये मग पलटीत राहायचा आणि ते पाणी नाही टाकायचं ना थोडा,
झाला. दोन तीन तीन माणसं भेटला, तीन तीन दिवसात होऊन गेला
नाही
बिलकुल पाणी थोडा नाही टाकायचं.
असता रे, पण माणसं भेटला नाही.
सो आता दोन्ही भाज्यांची रेसिपी तुम्हाला नंतर एक दोन दोन कडी तू सांग खाऊन चल दोन्ही पटकन पटकन. हे माझ्या दाटला घे, ही सुक्की आहे ना
ती बाबाला विचार हो.
alambi सुक्की, तू खाय ना दादा. काही झाले भाजी जमत आहे का? चव जमत आहे.
मग
<laughs> आणि आता ही
मस्त झाले हो.
बघ दोन्ही पैकांची चांगले आहे, मग मला सांगन.
मला दोन्ही पटल्या.
<laughs> अहो पण थोडी असेल ना फरक,
मसाल्यातली उरीच चांगली लागते पक्की.
असं आहे का?
मग
बरं ठीक आहे, आता आपण खाऊन बघा सुकी आळंबीची भाजी आणि हा रस्सा. तर आता सगळ्यात आधी ना निधीच खाऊन बघू. निधी म्हणजे अशीच खायची हा का, नंतर भाकरीवर नंतर खाऊ. <laughs> ओके. हम्म मसाले चांगले झाले हो ना, मग थोडा फरक तर समजत ना.
तुम्हाला चव कळते का?
आणि ही बघा नाचणीची भाकर आहे, आता नाचणीची भाकरी बरोबर खाऊन बघू आधी. नागल्याची नाचणी, तुमच्या भाषेत मराठी भाषेत नाचणी, आमच्या भाषेत नागल्याची भाकर नागली. ही चांगली आहे, ही चांगली आहे, पण मसाल्याची ना एकच नंबर झाले. टाकतो ना तर ही भाजीत पण आपण जरा लिंबू टाकू, कारण तर चिकन सारखीच भाजी लागते ना. सो दोन येते थोडं थोडं लिंबू. आणि आता आता गव्हाची चपाती सर्दी झाली. ओके, लिंबू टाकून भारीला आधी हवे <laughs> सगळी त्याला मसाल्याची सर्दी झाले. लिंबूचा एकच नंबर लागत आहे लिंबू ना. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता इथं थांबवतोय. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करा. आणि आता काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि आळंबीची भाजी खायला या.